सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 164 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुणाल म्हणाला, अतुल, अरे पण अर्जुनला शुद्ध कधी आली? तो कोमातून बाहेर केव्हा आला? आम्हाला तर काहीच माहीत नाही. अतुल हसून म्हणाला, कुणाल सर, अर्जुन सर 3 दिवसांपूर्वीच कोमातून बाहेर आले आहेत. कुणाल आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय? आणि हे तू आत्ता आम्हाला सांगतोस? अतुल, तुला माहीत आहे ना तन्वीची काय अवस्था आहे, तरीही तू गप्प बसलास? अतुल म्हणाला, मी काय करू, बॉसची ऑर्डर होती. कोणाला आत्ताच काही सांगायचं नाही, कारण MD Khanna विरोधात मॅडमनी पुकारलेला एल्गार सरांनी ऐकला होता आणि MD खन्नाला जर कळलं असतं की सर शुद्धीवर आलेत तर तो सावध झाला असता आणि मॅडमचं काम अवघड होऊन बसलं असतं. म्हणून त्याला गाफील ठेवण्यासाठी सरांनी हे कोमात असल्याचं नाटक कंटिन्यू केलं. आणि कुणाल सर, त्यांनी मलाही असंच सांगितलं होतं की कोणाला काही सांगायचं नाही. मलाही मॅडमची अवस्था कळत होती, मॅडमचे अश्रू दिसत होते, पण शेवट चांगलाच होणार आहे हे माहीत होतं. कुणाल म्हणाला, आता काय शेवट होणार आहे काय माहीत. अरे पिस्तूल घेऊन गेली आहे ती, खूप चिडलेली आहे माहीत आहे ना? तिच्या नवऱ्याला काही होईल म्हणून त्या किडनॅपरला ती सोडणार नाही आता, आणि काहीही न बघता तिने गोळी झाडू नये म्हणजे बरं. अतुल म्हणाला, काळजी नका करू, ते अर्जुन सर आहेत, त्यांचंही काही प्लॅनिंग असेलच की, आणि त्यांनाही मॅडमची काळजी आहे. कुणाल म्हणाला, अशी असते का काळजी? तो ना कायम असाच करतो. तुला सांगतो, आत्ताही मी तितकाच घाबरलो आहे जितका तो मला पहिल्यांदा घरी भेटायला आला होता माझ्या, तेव्हा मी कसाच घाबरलो होतो. तेव्हाही असंच पिस्तूल घेऊन आला होता आणि माझ्या डोक्यावर ठेवलं होतं. आणि पुन्हा काय तर म्हणे, तन्वीसाठी मी मरायला तयार आहे, म्हणून स्वतःच्या डोक्यावर पिस्तूल ठेवली. Do or die अशी सिच्युएशन करून ठेवली होती त्यानं माझ्यासमोर. तो ना फार विक्षिप्त आहे, हॉरिबल आहे अगदी. अतुल म्हणाला, अर्जुन सर डॅशिंग आहेत म्हणून सगळ्यांना हॉरिबल वाटतात, पण माझ्या मित्राला मी चांगलाच ओळखतो. तो शुद्ध मनाचा आणि प्रामाणिक आहे. हा थोडा रागीट आहे, पण त्याच्या प्रेमापुढं त्याचा राग नाही लक्षात राहत. आता तन्वी मॅडमचंच बघा ना, त्यांच्या प्रेमासाठी सरांचा किती राग त्यांनी झेलला आहे, कारण त्यांना माहीत होतं या रागाच्या पाठीमागे असणारं प्रेम खूप जास्त आहे.
एकदा का त्यांच्यातला रागीट अर्जुन संपला की प्रेम करणारा अर्जुनसुद्धा तितकाच गोड असतो. आणि हे फक्त त्यांनाच समजू शकतं जे अर्जुन सरांना खूप जवळून ओळखतात. जसा की मी त्यांना खूप ओळखतो आणि माझंही तसंच आहे. ते माझ्यावर चिडतात, ओरडतात, कधी कधी तर केबिनच्या बाहेर हाकलतात, पण त्या पाठीमागे असलेलं प्रेम मी बघत असतो. त्यामुळे त्यांच्या चिडण्याचं मला काही वाटत नाही. पण त्यांनाच मॅडमची काळजी आहे. खन्नाच्या पार्टीमध्ये सरसुद्धा मॅडमच्या पाठीमागे आले होते आणि तशीच गरज पडली असती तर सर तिथेच सगळ्यांसमोर आले असते. कुणाल म्हणाला, हे बाकी खरं आहे तुझं. त्या दिवशी त्याला खूप राग आला होता. माझ्यावर काही गुंडांनी हात उगारला होता तेव्हा खूप मारलं होतं त्यानं त्या गुंडांना. पण मला ना एक शंका येते. अतुल म्हणाला, कोणती? कुणाल म्हणाला, अर्जुन माझ्यावर सुद्धा प्रेम करतो असं मला वाटतं, पण मी त्याचा साला आहे म्हणून की त्याचा जिजू आहे म्हणून? अतुल हसून म्हणाला, तुम्हाला त्यांच्यासोबत कोणतं जास्त बॉन्डिंग आवडतं, साला की जिजू? कुणाल म्हणाला, मी त्याचा साला आहे, तो सुद्धा मोठा, तरी तो मलाच दम देतो. आणि आता त्याचा जिजू आहे पण छोटा, तरीही तो मलाच दम देतो. मी कन्फ्यूज आहे यार, नक्की त्याचा साला होऊन राहू की जिजू? अतुल हसून म्हणाला, कुणाल सर, तुम्ही काहीही होऊन राहिला तरी ते अर्जुन सर आहेत. वो किसी के सामने नहीं झुकते. कुणाल म्हणाला, हो ना, त्याचा ॲटिट्यूड खूप मोठा आहे. पण आता काय होईल, मला तर खूप काळजी वाटते. तन्वीला फोन करून सांगूया का की अर्जुननं तिला तिथं बोलवलं आहे? अतुल म्हणाला, नको नको, असं केलं तर अर्जुन सरांच्या रागाला सामोरं जावं लागेल. त्यांचा प्लॅन फेल झाला तर तुमचं काही खरं नाही. आणि त्यांनाही आहे काळजी मॅडमची. त्या दिवशीसुद्धा पार्टीत आले होते की नाही मागे मागे मॅडमच्या. मला खात्री आहे सरांनी मॅडमना काही होऊ दिलं नसतं, पण तशी गरजच पडली नाही. शेवटी मॅडमसुद्धा अर्जुन सरांच्या मिसेस आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आहे. कुणाल म्हणाला, आता पुढे काय होतंय काय माहीत, मला तर खूप भीती वाटत आहे. आणि यांना छोट्या आर्यनची काहीच काळजी पडली नाही रे. अतुल म्हणाला, तसं नाही सर, त्यांना मॅडमना थोड्या हटक्या स्टाईलनं कोमातून बाहेर आलेत हे कळावं अशी इच्छा होती. आता बघूया काय होतंय. ओके, मी येतो, असं म्हणून अतुल निघून गेला. रियानं आर्यनला घेतलं आणि त्यांच्या बेडरूममध्ये गेली. कुणाल म्हणाला, आता दोघं रात्रभर घरी येणार नाहीत बहुतेक. चल आपणच आत्तापासून प्रॅक्टिस करू बाळ सांभाळायची. रिया गालात हसली.
आणि कुणाल आर्यनला म्हणाला, आर्यन बेबी नो फाईट, लात मारायची नाही, नाहीतर मी सुद्धा आमचं बेबी आलं की त्याला तुझ्या डॅडला लात मारायला सांगेल. तशी रिया खूप हसली आणि म्हणाली, त्याला काय कळतंय कुणाल, आणि आता तुम्हीही टिट फॉर टॅट करत आहात. कुणाल म्हणाला, अख्खं देसाई खानदान टिट फॉर टॅट करतं, मग मी का नको करू, मी करणार. त्यानं रियाला थोडी जवळ घेतली. रिया लाजली आणि म्हणाली, कुणाल आर्यन जागा आहे. कुणाल म्हणाला, आता त्याचे मॉम डॅड तिकडे मस्त रोमॅन्स करणार, मग मी काय इकडे कोरडाच राहू? किती दिवस झालं टेन्शन होतं, तूही टेन्शनमध्ये होतीस, आज तो मुंह मिठा करना ही पडेगा, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं. आणि रिया म्हणाली, पण कुणाल काय होईल हो, दीदीच्या हातात पिस्तूल आहे म्हणून काळजी वाटते, बाकी काही नाही. कुणाल म्हणाला, काही नाही होणार, पर ये पंगा अर्जुन सर को बहुत महंगा पडेगा असं वाटतंय, उनको नंगा करके ही छोडेगा. तशी रिया खूप हसली आणि त्याच्या मिठीत गेली. आता इकडे तन्वी साधारण तासभर झालं ड्रायव्हिंग करत होती. ज्या हॉटेलचा पत्ता दिला होता ते हॉटेल मुंबईच्या बाहेर होतं, आउटसाईडला. अर्जुनच्या काळजीनं तन्वी एकीकडे घाबरलीसुद्धा होती. असंख्य विचार तिच्या डोक्यात येत होते. ती सारखी त्या पिस्तूलकडे पाहायची. तशीच वेळ पडली तर आज ती एखाद्याचा खूनसुद्धा करणार होती अर्जुनसाठी. पण तोपर्यंत अर्जुनला काही व्हायला नको असं तिला वाटायचं. ती मनातूनच प्रार्थना करत होती देवाला, अर्जुन सुखरूप असू दे. त्या किडनॅपरच्या ज्या काही अटी असतील त्या मी मान्य करेन. आता तन्वीच्या पुढे सुद्धा do or die अशी सिच्युएशन निर्माण झाली होती. ती तिच्या विचारात गाडी चालवत होती. आपण मुंबईतून खूप बाहेर आलो आहे, घरापासून खूप लांब, हेही तिला समजत नव्हतं. आणि ते हॉटेल जवळ तिची गाडी येऊन थांबली. आजूबाजूला काही अंतरावर दुसरी कुठलीच बिल्डिंग नव्हती, फक्त ते एकच हॉटेल होतं. तन्वीनं इकडं तिकडं पाहिलं. एक क्षण तिच्या मनात आलं की आत जाऊ की नको, कुणालला किंवा अतुलला सोबत आणायला हवं होतं का? मला एकटीलाच का बोलावलं असेल त्यानं? त्या किडनॅपरला नक्की माझ्याकडून काय हवं असेल याचा विचार करत होती. पण अर्जुनसाठी तिला आत जाणं भाग होतं.
त्यात लिहिलं होतं, welcome sweetheart. तन्वीला खूप राग आला. तिने ती चिठ्ठी चुरगाळून फेकून दिली आणि इकडे तिकडे बघू लागली. नक्की अर्जुन कुठे असेल याचा कानोसा घेत होती. त्या किडनॅपरला त्यानं कुठं ठेवलं आहे हे कळलं नाही. अर्जुनला हाक मारून सुद्धा उपयोग नव्हता, कारण तो कोमात होता. इतक्यात वरच्या फ्लोअरला जाणाऱ्या जिन्यावरती पहिल्या पायरीवरची लाईट लागली. आता तो तन्वीला असेच इशारे देत होता. तन्वी तिथं गेली. तिथंही एक गुलाबाचं फुल आणि चिठ्ठी होती आणि त्यात लिहिलं होतं, I like you baby. तन्वीनं चिडून ती चिठ्ठी फेकून दिली आणि फूलसुद्धा चुरगाळून फेकून दिलं आणि ती दबक्या पावलानं वर निघाली. आणि पुढं जाते तोपर्यंत पुन्हा एक चिठ्ठी होती आणि आणखीन एक गुलाबाचं फूल आणि त्यात लिहिलं होतं, I like your lips baby. तन्वीला आता खूप राग आला. एकदा तो समोर येऊ दे, नाही त्याच्या छाताडाच्या आरपार गोळी घातली तर मिसेस तन्वी अर्जुन देसाई नाव नाही सांगणार. त्याची हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलायची? माझ्याशी फक्त माझा अर्जुनच असं बोलू शकतो आणि त्या नजरेनं मला पाहू शकतो. अर्जुनला किडनॅप करून त्यानं एक गुन्हा केला होता आणि आता हे सगळं करून त्याला वाटतं का मी त्याच्यावरती फिदा होईल? तो एकटा आहे की आणखीन किती जण आहेत त्याच्यासोबत काही माहीत नव्हतं तिला. तो मला काही करणार तर नाही ना? तन्वीला आता टेन्शन आलं होतं, कारण त्या चिठ्ठ्यांवरून त्याला काय पाहिजे आहे हे तिला कळलं होतं. ती एकटी होती, पण तशीच जर वेळ आली तर याच अर्जुनच्या पिस्तूलने स्वतःवर गोळी झाडून घ्यायची आणि आयुष्य संपवायचं, पण कोणालाही हात नाही लावू द्यायचा स्वतःला, असं तिनं ठरवलं. मी फक्त अर्जुनची आहे, त्याच्याशिवाय कोणीही मला हात लावलेला चालणार नाही. मी मरून जाईन पण जिवंतपणे कोणालाही हात नाही लावू देणार. आणि आता ती आणखीन एक पायरी वर चढली. ती सावधपणे शिकारीवर नजर ठेवून निघालेल्या वाघिणीसारखी चालली होती, दबक्या पावलांनी. आणि आणखीन एक चिठ्ठी आणि फूल. त्यात लिहिलं होतं, you are my heart baby. तिने चिठ्ठी फेकून दिली, पुन्हा वर गेली. आता दुसऱ्या फ्लोअरला निघाली. तिथेही चिठ्ठी आणि तिने फक्त चिठ्ठी उचलली, गुलाब तिथंच ठेवला आणि त्यात लिहिलं होतं, मैं शायर तो नहीं मगर ये हसी, जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई.
तन्वी आता फार चिडली. आता याला जिवंत सोडणार नाही म्हणजे नाही, आता तू मेला असं म्हणून ती आणखीन पुढे गेली. आणखीन एक चिठ्ठी होती. आता ती चिठ्ठी उचलणारच नाही असं तिनं ठरवलं, पण तरीही न राहून तिने तिची ती चिठ्ठी उचलली. कदाचित तिला काहीतरी हिंट असेल त्यात म्हणून. आणि त्यात लिहिलं होतं, you are so hot baby. No, कोण आहे हा? शी रास्कल. ती खूप चिडली होती. आता तन्वी दुसऱ्या फ्लोअरवर गेली. आणखीन एक चिठ्ठी, त्यात लिहिलं होतं, I just want you baby. तिने पुन्हा ती चिठ्ठी चुरगाळून फेकून दिली आणि आता त्या दरवाजाजवळ ती पोहोचली. तिचं लक्ष गेलं आणि आणखीन एक चिठ्ठी त्या दरवाजावर चिटकवली होती. तिनं ती उघडली आणि त्यात लिहिलं होतं, I love you so much baby. तन्वीला आता काही समजत नव्हतं की हा कोण आहे जो इतकं प्रेम करतो आणि तिलाच माहीत नाही. पण तो जरी माझ्यावर प्रेम करत असला तरी मी मात्र आज त्याला जिवंत सोडणार नाही. पण हे त्याचं प्रेम आहे की विक्षिप्तपणा माहीत नाही. पण तो जो कोणी आहे तो या पिसाळलेल्या वाघिणीला प्रेमाचा प्रस्ताव पाठवत होता आणि ती त्याचा जीव घेणार होती. आता ते दार थोडंसं उघडं होतं. आत जाण्या अगोदर तन्वीनं पुन्हा एकदा तिच्या हातातली बंदूक घट्ट पकडली. आत काय असेल, कोण असेल, किती जण असतील काही माहीत नाही. खूप मोठी रिस्क घेतली होती तन्वीनं, पण सगळ्यात जास्त प्रिय व्यक्तीसाठी सगळ्यात जास्त मोठी रिस्क घेत होती ती. तिनं थोडा दरवाजा उघडला तर रूममध्ये अंधार होता. फक्त एक कॅन्डल लावली होती नावापुरती आणि त्या अंधुकशा प्रकाशातच तिला भिंतीवर एक सावली दिसली. ती सावली त्याच किडनॅपरची असणार हे नक्की तिला माहीत होतं. रूममधून सुगंध येत होता. सगळीकडे शांतता पसरली होती. तन्वीसुद्धा श्वास रोखून उभा होती. त्या किडनॅपरला ती दिसत होती की नव्हती काय माहीत. त्याची सावली मात्र तिला स्पष्ट दिसत होती. आत जाऊ की नको असं तन्वी विचार करत होती. आणि मग ती म्हणाली, कोण आहेस तू आणि माझा अर्जुन कुठे आहे? तू मला बोलावलं होतंस तशी मी एकटी आलेली आहे. तुझं काय काम आहे बोल. तुला काय हवं आहे आणि माझा अर्जुन माझ्याकडे दे. आता तो किडनॅपर काहीच बोलत नव्हता, फक्त गालात हसला. त्याची पाठ तन्वीकडे होती. तन्वी म्हणाली, तू बोलत का नाहीस? आणि त्या किडनॅपरने तिच्याकडे अंगठा दाखवला आणि थम्स डाऊन केला आणि पुन्हा तोच अंगठा नाही मध्ये हलवला, नकारार्थी. याचा अर्थ तन्वीला समजला की अर्जुन आता नाही असं त्याला म्हणायचं होतं. मला फक्त तू हवी आहेस. आणि ती फार चिडली, पिसाळली आणि तिने त्याच्यावर पिस्तूल रोखलं आणि ट्रिगरवर बोट ठेवलं. तन्वीच्या डोळ्यात आता अंगार फुलले होते. रागाच्या ठिणग्या पडत होत्या तिच्या डोळ्यातून. अर्जुन नाही याचा काय अर्थ आहे? आणि ती पिस्तूलचा ट्रिगर ओढणार इतक्यात हवेपेक्षाही जास्त वेगाने तो किडनॅपर त्या अंधारात पाठीमागे वळून तिच्याकडे आला. त्यानं तिच्या हातातलं पिस्तूल खेचलं, तिचा एक हात मागे घेतला आणि तो तिच्या पाठीमागे होता आणि ती पुढे, आणि त्यानं ते पिस्तूल तिच्या कपाळावर ठेवलं.
आता ही लव टशन कोणतं वळण घेईल ते पाहण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की ऐका. Thank you.